श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. भक्तांनो, अत्यंत पावन मानला जाणारा हा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यात ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्ही करता त्याचे फळ महादेव शंभर टक्के तुम्हाला देतात. श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात जास्त धार्मिक कार्य केलं जातं आणि त्यासोबत दान देखील केलं जातं. दान करणं हे सगळ्यात उत्तम कार्य आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती, आणि त्यासोबत अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. दान करताना काही तुम्हाला लाख मोलाचं दान करावं असं काही नसतं, पण दान केल्याने लाख मोलाचं फळ मात्र नक्की मिळतं. आणि जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काही विशिष्ट वस्तूचं दान केलं ना तर त्या दानाचे फळ आपल्याला शंभर पटीने मिळते. तर आता चला काय काय दान करायचं हे आपण जाणून घेऊया, ज्याने तुम्हाला अधिक यशप्राप्ती होईल. तर सर्वात पहिली गोष्ट आहे तांदूळ. तांदळाचे दान करायचे आहे. तांदूळ हे लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. जर ब्राह्मणांना, गरजू वस्तू लोकांना, जे कोणी गरजू असतील त्यांना जर आपण तांदूळ तांदूळ दान केले ना तर आपली पाप आपोआप कमी होऊन ऐश्वर प्राप्ती होते. दुसरी वस्तू आहे काळे तीळ. काळे तीळ काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष कमी होतो मित्रांनो. आणि काळ्या तिळाचे दान हे श्रावणात केले तर पूर्वज संतुष्ट होतात. त्यामुळे काळे तीळ या महिन्यात नक्की दान करा. काळे तीळ तुम्ही पक्ष्यांना खायला घातले तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान केले तरी चालेल, काही केले तरी चालेल, पण काळे तीळ देखील तुम्ही दान करा. आणि तिसरी वस्तू आहे तूप. तूप हे सात्विक आहाराचं प्रतीक आहे. याचे दान जर आपण केले ना तर आपले आरोग्य सुधारते आणि मानसिक शांतता मिळते. हे तूप तुम्ही एखाद्या भंडाऱ्यात जिथे जेवण चालू आहे, जिकडे जेवण मिळतं, म्हणजे भंडारे आता श्रावण महिन्यामध्ये खूप ठिकाणी लागलेले असतात, तिथे जाऊन तुम्ही ते तूप दान केलं तरी चालतं, ते सगळ्यांच्या आहारामध्ये जाईल. किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला जरी तुम्ही तूप दिलं तरी चालेल. आणि सगळ्यात शेवटची वस्तू वस्त्र. वस्त्र हे तुम्ही अशा लोकांना द्या ज्यांना खरंच त्या कपड्यांची गरज आहे. बघा, आणि जर तुम्ही त्यांना ही वस्तू दिली ना तर त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल असते ना ती देवाच्या आशीर्वादापेक्षा कमी नसते मित्रांनो. त्यामुळे कपडे दान करताना तुम्ही ज्यांना गरज आहे त्यांना द्या. या दानामुळे जन्माजन्माचे सुख आपल्याला मिळते, कर्माचे दोष कमी होतात आणि घरात आनंदी वातावरण राहते. दान करताना कोणताही अहंकार न ठेवता दान करा. तुम्हाला याचं फळ नक्की मिळेल आणि कितीतरी पटीने मिळेल, कारण श्रावण हा सगळ्यात पावन मानला जाणारा महिना आहे. त्याच्यामुळे या महिन्यात जेवढं शक्य होईल ना जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही दान करा, धार्मिक कार्य करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.